पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की. श्री गुरुदेव दत्त. नरतनू चालू विषयामध्ये जसं जसं पापपुण्याचं माप असेल तसं तसं त्या लोकाच्या ठिकाणी त्याला त्या योनीमध्ये जावं लागतं. आणि जर मनुष्य योनीत आला तर त्याला आपल्या ठिकाणी काय करावं, कोणत्या रस्त्याला जावं की जेणेकरून आपलं जन्ममरण बाजूला निघेल, असा विचार करण्याची तिथं त्याला परवानगी आहे. तसेच तिर्यक योनीत पापाधिक्याने 49 ते 50पर्यंत अनेक प्रकार सापडतील. कोणी चतुष्पाद असतील तर कोणी द्विपाद असतील, कोणी सपक्ष असतील तर कोणी अपक्ष असतील, कोणी भूचर असतील तर कोणी खेचर असतील, कोणी बहुपाद असतील तर कोणी अपाद असू शकतील. ज्याचे त्याचे भोग निरनिराळे असू शकतील. आता ह्याने तिर्यक योनी दिले. काल आपण स्वर्ग योनी पाहिली होती, त्याच्यात कोणी काय आहे की देव म्हणत जरी असले तरी सगळेच देव नसतील, कोणी काही कोणी काय जसं आहे तसं. याच्यातसुद्धा 49% त्याचं पापच आहे आणि मग काय राहिलं असेल ते बाकीचं सगळं आहे. मग म्हणजे शून्यापासून 49पर्यंत हे त्याची पापाचीच अधिकता आहे. त्याच्यात त्याच्या ठिकाणी मग काय तिर्यक योनीकडे जावं लागेल. आणि मग कोणी चार पायाचे असतील, दोन पायाचे असतील, कोणी त्याच्यामध्ये काय आहे सपक्ष म्हणजे पंख असणारे असतील, पंख नसणारे असतील, भूचर असतील, खेचर असतील, हे सगळे योनीच आहेत. त्या त्या योनीत त्यांच्या त्यांच्या ठिकाणी तसे तसे देह मिळतात आणि तसे त्यांना त्यांचे काय आहे की भोगही घ्यावे लागतात. कोणाला बीजान्न असेल तर कोणाला तृषान्न असेल, तर कोणाला मांसप्राशन असेल, तर कोणी जमिनीत बिळे करून आयुष्य त्यातच कंठत असतील.
तर कोणी उघड्या जागेवर राहून ऊन, वारा, पाऊस सहन करतील. आता हे योनी सांगितल्या, त्यापैकी काय आहे, काही बिया खाणारे असतात, या पिकाच्या त्या पिकाचे धान्य खाणारे. काही कसे आहेत तर तृषान्न म्हणजे फक्त गवतच खातात. काहीच्या ठिकाणी मांस प्राशन करणं, काही जमिनीत बिळं करून राहतात, ते बाहेरसुद्धा येत नाहीत, आणि काही उघड्यावर फिरतात, ऊन, वारा, पाऊस सगळं त्यांना सहन करावं लागतं. तर कोणी वृक्षात राहून आयुष्य घालवतील, त्याचे सुखदुःख भोग निराळे असतील. आता कोणी वृक्षावरच राहतं, म्हणजे हे सगळे जे काही प्राणी आहेत यांच्यामध्ये सुख दुःख हे जे काही असेल त्याचे त्याचे भोग त्यांच्या ठिकाणी आहेत. त्यांच्या त्यांच्या पापाच्या फेडीप्रमाणे त्यांना ते ते भोग भोगून पाप संपवावे लागेल. त्या पापाला तम नाव दिले म्हणजे तमोगुण प्रकार अनंत प्रकार दिसून येतील. एकंदरीत काय आहे की दुःखभोग तर आहेच, पण कोणत्या आता ह्या योनीतला आहे किंवा कोणता गुण तिथं अधिक आहे तर तमोगुणाचे आहेत. म्हणून तमोगुणाचेही या अनेक योनी तिर्यक योनीतल्या कितीतरी जीवजंतू असतात. असा पाप पुण्य समान असलेला नरदेह यात पुण्याचे व पापाचे सर्व नमुने पाहावयास मिळतील. आता मनुष्यात सुद्धा पाप पुण्य समानच आहे, पण आपण पाहिलं एक सारणी की ज्याचं पाप किंवा पुण्य कोणतं घन आहे त्याप्रमाणे त्याला त्या प्रकारचे भोग आहेत. पुण्य जर त्याचं घन स्वरूपाचं असेल तर सुखाचे भाग थोडे जास्त, पाप जर घन असेल तर दुःखाचे भाग जास्त. असं करत त्यांच्याकडे काय झाला, मनुष्यदेह प्राप्त होण्याचा जो अधिकार असतो तो त्यांच्या ठिकाणी आला. हा पापपुण्य समान म्हणजे रजगुणी मानव देह आहे. आता मुळातच मनुष्याचा देह रजगुणी, म्हणूनच कोणताही मनुष्य तृप्त कधी नसतो. मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, त्याचं अखंड चालू का, तर मुळातच रजगुणापासून त्याचं निर्मिती आहे. त्यात पुण्यप्रवृत्ती व पापप्रवृत्ती तसेच पुण्यफलभोग व पापफलभोग हे चाललेले दिसून येतील. आता त्याच्याप्रमाणे कोणतं जास्त कोणतं कमी, त्याप्रमाणे मग पुण्यप्रवृत्तीचं काही भाग आहेत, त्याच्या पुढं गेलं तर पापप्रवृत्तीचे भाग काही आहेत. असे जे काय असतील त्याला त्यांच्या त्यांच्याप्रमाणे फलभोग आहे. पुण्य असेल तर फलभोग पुण्याचा, पाप असेल तर फलभोग पापाचा. अशा तऱ्हेनं तिथं काय आहे की त्या मनुष्य योनीमध्ये दिसून येईल. म्हणजे चातुर्वर्ण्य त्या मानाने मानवात तयार होऊन त्यातही जितके देह तितक्या निरनिराळ्या तऱ्हा, तसतशा आवडी व तसतशा वासना, तसे फलभोग दिसून येतील. आता काय दिसलं तर मनुष्यात त्यांच्या त्यांच्या गुणाप्रमाणे जरी ते रजगुणातून आले असले तरी सत्वगुण अधिक असून रजगुण थोडा कमी राहील, तमगुण अधिक असून रजगुण कमी राहील, किंवा सत्वन रज तम हे दोन्ही कमी राहून रज जास्त होईल. हे जे काही मनुष्याच्या ठिकाणी आलं त्याच्यामुळं त्यांच्या ठिकाणी त्या प्रत्येक देहाच्या त्या शरीराच्या तऱ्हा अनेक अनेक, शिवाय त्यांच्या आवडी अनेक, त्यांच्या वासना अनेक आणि त्याशिवाय फलभोगही अनेक असतील. आता ह्याच्यात कोणत्या गुणाची अधिकता आहे, कोणत्या गुणाची कमतरता आहे यावर ते आहे. सर्व मानव द्विहस्त द्विपाद असले तरी सत्वगुणही देवाच्या नमुन्याचे तसेच तमगुणही तिर्यक योनीच्या नमुन्याचे असे पाहावयास मिळतील. आता मानवाला शरीर सारखंच आहे, दोन हात, त्याच्यानंतर दोन पाय, त्याचं काय असेल ते जशी डोक्याची योजना, डोळे कुठं, नाक कुठं, हे सगळ्या मनुष्याचं सारखं, फक्त उभा का गोल चेहरा हे सगळं काय आहे वेगवेगळंपण आहे. खाणं सगळ्यांचं सारखंच. आता ते जे काय आहे ते जसं पाहिलं आपण की सत्वगुणाच्या देवांचे अनेक प्रकार आपल्याला काल सांगितले. तिर्यक योनीचे किती प्रकार आहेत आत्ताच आपण पाहिलं की जमिनीवरचे, पाण्यातले, आकाशातले कितीतरी प्राणी वेगवेगळे आहेत. तसंच मनुष्यात सुद्धा स्वर्गस्थ सर्व देवाच्या नमुन्याचे व तिर्यक योनी तमगुणी नमुन्याचे सर्व प्रकार मानवात दिसून येतील. आता त्याच्यात त्यांच्या योनी वेगळ्या, पण मनुष्याच्या ठिकाणी मनुष्य देह जरी मिळाला असला तरी पशुवत वागणारे काही असतात, म्हणजे तिर्यक योनीतल्याच नमुन्यातले काही आले, आणि काही मनुष्य देहाचे असले तरी त्यांच्या ठिकाणी खूप देवपणच असतं. म्हणून काही वर जाण्याच्या ऐवजी आलेत मनुष्यात, पण त्यांच्या ठिकाणी देवपण आहे. आणि जे पाताळात जायचे होते ते तिर्यक योनीत राहिले खरे, पण त्यांच्या ठिकाणी ह्या पशुपक्षी जसे असतील तसे. मृत्युलोक हा असा मायेचा बाजार आहे. या सर्व माया बाजारातून आपणास सर्व नमुन्याचा माल पाहावयास सापडणार आहे. एकंदरीत हे सगळं जरी झालं तरी त्रिगुण आहे, त्रिगुणाने हे सगळ्या शरीर निर्माण होतील, पण हा एका मायेचाच माल आहे. ते कोणत्या गुणाप्रमाणे कुठं पाठवायचे त्याप्रमाणे ते करते. मुक्त प्रवृत्ती साधन लाभल्यासाठी परमात्म्याने काय सोय करून ठेवली हे आपणास पाहावयाचे आहे. काल थोडंसं ह्याच्याबद्दल बोलले होते की पुण्यप्रवृत्तीकडे जाणारे आहेतच, पापप्रवृत्तीकडे जाणारे आहेतच, पण हे दोन्ही नको ना, आम्हाला मुक्त व्हायचं आहे असा काही विचार येतो का कोणाकडं, त्याच्या संबंधी सांगतात. रजगुणी मानव देहवान जीवात मायेने सर्व प्रकारचे नमुने ठेवलेले आहेत. सत्व प्रकृती ब्राह्मणात आहे, त्यातही सत्वाच्या कमी आधिक्य घनतेच्या मानाने निरनिराळ्या स्वभावाचे ब्राह्मण पाहावयास मिळतील. आता त्याच्यात सत्वगुणामध्ये ब्राह्मणांची संख्या असेल, पण त्यातही कमी जास्ती असून कोणत्या ब्राह्मणाचं कोणत्या ब्राह्मणाचं असं जर पाहत गेलं तर प्रत्येकाचे नमुने तुम्हाला वेगळे दिसतील. तसेच सत्वरज मिश्रित क्षत्रिय त्या त्या घनतेच्या मानाने निरनिराळ्या स्वभावाचे पाहायला मिळतील. आता एक ब्राह्मणाचं दाखवला तर रजगुण्याचं, रजगुण्यात निस्ता रजगुणी नाही, सत्व अधिक रज, याच्यामध्ये ज्याच्या ठिकाणी सत्वाचं अधिकत्व आहे आणि रज कमी, त्याप्रमाणे जसं एखाद्या काय भाजी त्यात तिखट जरासं जास्त टाकलं आणि मीठ कमी टाकलं तर तिखटाचंच आपल्याला कळून येईल, तिखट कमी आणि मीठ टाकलं तर खारट खारट म्हणावं लागेल. हे जसं आहे तसंच सत्व जास्त आहे का रज जास्त आहे याप्रमाणे दोन्हीकडचंही हे झालं तरी हे मिश्रितच आहे आणि त्याच्या मानाने त्यांच्या ठिकाणी वेगवेगळे स्वभाव आपल्याला दिसून येतील. रज स्वभावाचे वैश्य असू शकतील, तर रजतम स्वभावाचे शूद्र निरनिराळ्या प्रवृत्तीचे पाहावयास मिळतील. आता रजगुणच असेल तर रजगुणामध्ये वैश्य आहेत, म्हणजे व्यापारी काही असेल ते कमी जास्ती करून विकणारे, तसंच रजतमाची थोडीफार मिश्रण होऊन जे उरलेत ते शूद्र आहेत. आणि या दोन्हीतही अनेक प्रकारचे प्रवृत्ती असल्यामुळं त्यांचे नमुने पाहायला मिळतील. त्याप्रमाणे तमस्वभावाचे अंत्यजही असू शकतील व त्या घनतेच्या मानाने त्यातही निरनिराळ्या स्वभावाचे असतील. आता शेवटी दाखवलं केवळ तमच, काही मिसळ नाही, हे अंत्यज आहेत, त्यांच्या ठिकाणी दुसरं काही नाही, पण त्यांच्यातसुद्धा काही प्रकार दिसून येतील.
त्याप्रमाणे शुद्ध सत्वप्रधान स्वभावाचे संतही याच मानव देहात वावरत असतील. आता जसं अनेक मनुष्याच्या योनी आणि अनेक ठिकाणी त्या त्या गुणाचे मिश्रण ही जशी वेगळी दाखवली, तसं याच मनुष्यात येऊन शुद्ध सत्वाचं प्राधान्य त्या ठिकाणी आहे. असे काही मनुष्य आहेत ते संत महात्मे. संत महात्मे मनुष्य देहात जरी आले असले तरी शुद्ध सत्व त्यांच्याकडं आहे. प्रत्येक जीव आपल्या स्वभावाप्रमाणे वर्तन करीत असणार. त्याच्या त्या स्वभावाप्रमाणे त्याजवळ संचितातून प्रारब्ध भोगाकरिता तयार होऊन निघालेले असून त्यातून जसजशा कर्मसंस्काराच्या लहरी निघतील त्याप्रमाणे त्याचे त्याचे वर्तन घडणार आहे. आता त्याच्यात दाखवलं की या सत्विक सत्व स्वभावाच्या मध्ये संचितातून प्रारब्ध निघतं, ते कशा करता तर चालू जन्मात त्याचं जे काय असेल ते भोग भोगायचे आहेत. मग तिथून तशाप्रमाणचे कर्मसंस्कार निघतील आणि मग त्याप्रमाणे तसं वर्तन घडेल. हे सगळं आपल्याला दिसून आलं की समजायचं की हा सत्वगुणाचं वर्तन करतोय तेव्हा सत्व अधिक आहे, रजतम मिश्र आहे, तम रज मिश्र आहे, हे कोणते कोणते स्वभाव कसे आहेत त्यावर कळून येतं. प्रत्येक जीवाच्या वर्तनाशी सुखदुःख भाग निगडीत केलेला आहे. आपापल्या वर्तनानुसार कर्माचरण करून तो आपापल्या सुखदुःख भोग विषयरूपाने उभा करतो व भोगतो. आता त्या प्रत्येक जीवाच्या ठिकाणी आपण जरी पाहिलं तरी त्याच्या वर्तनातून कर्माचरणातून आपल्या ठिकाणी त्याला सुखदुःख भोग किंवा विषयाचे भोग कसे घेतो, कसं करतो, हे प्रत्येक मनुष्यजीवाच्या ठिकाणी त्याचं वागणं बघून, त्याचं बोलणं बघून किंवा त्याच्या ठिकाणी कोणतं सुख आधिक्य आहे का दुःख अधिक आहे. कितीतरी माणसं सतत दुःखच भोगतात, कितीतरी सतत सुखीच असतात. असं जे काय आहे त्यांच्या कार्याशिवाय वर्तनाशिवाय कळत नाही. समजा मानवाने आपले शेत मेहनत मशागत करून पेरले आहे, त्यात धान्य उगवून वर आले आहे, त्याच्या मेहनतीचे सुखदुःख भोग भोगतो आहे. त्याच्या शेतातील आलेले पीक रात्री हरणाने खाल्ले. हरिण स्वतः निरुपद्रवी असून आपला सुखदुःख भोग भोगीत जीवन कंठणारा प्राणी आहे.
त्याला खायला गवत पाहिजे. तो ईश्वर योजनेने उगवलेले गवत खात खात शेतकऱ्याच्या शेतातील पीक खाऊन टाकले. आता ह्यात काय पाहिलं आपण, तर सगळं चांगलं आहे आणि मनुष्य जो आहे तो आपलं सगळी मशागत व्यवस्थित करून पेरणी करतो, पीकही चांगलं जोमात येतं, पण हरणाने सगळंच खाऊन टाकलं. आता हरणाचं आणि ह्याचं काय वैरत्व नाही, पण हरणाच्या प्रारब्धाप्रमाणे इथं तिथं गवत खाता खाता सहज जमीन लागली, ही पिकाचं सापडलं आणि त्यांनी ते खाऊन घेतलं. उपद्रव देण्याचा त्यांचा हेतू नाही, हरणाचं काही जाणून बुजून हेतू आहे का नाही, पण शेतकऱ्याला हरणाच्या खाण्याने दुःखभोग उत्पन्न झाले. आता मात्र रडायला कोण लागलं? शेतकरी लागला. कितीतरी दुःख होऊ लागलं. हरणाने करायचं ते केलं, पण दुःख भोगावं लागलं ते मनुष्याला. याचप्रमाणे प्रत्येक प्राणीमात्राचा स्वतःचा उपभोग भोगताना सुखदुःख भोग दुसऱ्याही जीवावर लादला जातो. अशाप्रमाणे आता हे ज्याचे त्याचे प्रारब्ध, ज्याच्या त्याच्याजवळ सुख दुःख आहे, पण एकाच्या सुखामुळं दुसऱ्याला सुख, दुसऱ्याच्या दुःखामुळं दुसऱ्याला दुःख. आता काही असे असतात की त्याच्याबरोबर आपण चाललो पण हे खोड्या करतात, रस्त्याच्या माणसाला धक्का दे, कोणाचं काहीतरी उचल, आणि त्यामुळं ज्याचं झालं आहे तो मनुष्य एकाला नाही दोघालाही मारायला बघतो, दोघालाही. आता म्हणला मी काय नाही, मी फक्त ह्याच्याबरोबर आहे, ह्याच्याबरोबर कशाला आला मग तो, त्याच्यामुळं त्याला बसतं. दुःख कधी येईल, सुख कधी येईल काही सांगता येत नाही. चोर आपल्या पोटासाठी चोरी करतो व चोरीचे फल म्हणून सुखदुःखाचा भोग म्हणून तुरुंगाची शिक्षा भोगतो. आता त्याला चोरीचं फल काय मिळालं तर तुरुंगाची शिक्षा. चोरी का केली तर गरज आहे म्हणून. त्याचबरोबर धनिकाचे धन जाऊन त्यालाही कचेरीत हेलपाटे घालावे लागले. आता हा चोरी करून गेला, पण ज्याची चोरी झाली त्याला चोरीच्या बद्दलचे सगळं तपास होईपर्यंत कचेरीत हेलपाटे घालावे लागतात, कोर्टात जावं लागतं, शिक्षा होते त्याला, पण हेलपाटे घालायचं दुःख यालासुद्धा आहे. म्हणजे सुखदुःख भोगाचा इतरावरही परिणाम उठून त्याचे भोगावर परिणाम होतो असे दिसून येईल. आता हा मुद्दा आपण काय पाहिलं, तर सुखदुःख भोग आपलेच, पण दुसरे आपल्याला सुखदुःख भोग द्यायला तयार असतात. विशेषतः दुःखच, म्हणजे दुसऱ्यामुळं आपल्याला दुःख झाले, आपल्या नाही. त्याच्याकरता प्रारब्धामध्ये भाग पाडले की काय आहे, इच्छा प्रारब्ध, परेच्छा प्रारब्ध, आणि ज्याच्यामध्ये दोन्ही नाही असं जर काय असेल तर ते अनिच्छा प्रारब्ध. हे सगळे जीवाच्या ठिकाणी भोगायचे वेळ येतात. मग त्यात कधी सुख असतं कधी दुःख असतं. हे सगळे म्हणजे सुखदुःख भोगाचा इतरावरही परिणाम उठून त्याचे भोगावर परिणाम होतो असे दिसून येईल. म्हणजे प्रत्येकाच्या ठिकाणी ह्याचे जे भोग आहेत ते भोगायचेच, पण त्याच्याबरोबर दुसऱ्याला त्रास त्याचा होतो. सर्व जीवाच्या गुणदोषाचे परिणाम म्हणून परिणाम इतर जीवावर होऊन त्याच्या मूळ प्रवृत्ती अंशतः परिणाम घडतात असे दिसून येईल. आता होतं काय की एखाद्याचा जे काय असेल तो स्वभाव आहे, पण दुसऱ्याच्या दुःखामुळं ह्याच्या स्वभावात कदाचित बदल होतो. शांत मनुष्य आहे, पण कुणीतरी जाणून बुजून त्याला त्रास देतो, जाणून बुजून त्रास देतो, मग कधीतरी राग येईलच नाही त्याला. असं करत तो सारखा काय आहे मग किरकिर करायला लागतो किंवा त्याच्या ठिकाणी काहीतरी असे एक स्वभाव तयार होतो. हा का तयार झाला? तर दुसऱ्याने त्याच्यावर निष्कारण दुःख परिणाम करून घेतले. मग त्याचाही काय आहे तिरस्काराचा काहीतरी त्याच्या घरामध्ये आपलं जे काय असेल त्याची सतत त्याला त्याच्याबद्दलचं काहीतरी वाटत राहतं आणि तो ह्याला बोल त्याला बोल करतो. असा स्वभाव नव्हता त्याचा, पण हे त्रास द्यायला लागल्यानंतर त्या स्वभावात पालट झाला. म्हणजेच प्रत्येक जणा जीवाच्या ठिकाणी मूळ प्रवृत्तीवर अंशतः परिणाम घडतातच आणि ते घडून दिसून आले की मग त्याची सुरुवात होते. तसंच एखाद्याच्या संगतीत राहिला तर त्याच्या संगतीचे परिणाम ह्याच्यावर होतात. निरनिराळे व्यसने, दारू, बिडी, तंबाखू, तपकीर इत्यादी लागण्यास कारण केवळ अंतःप्रवृत्ती आहे असे नाही. म्हणजे कोणताही जीव जन्माला आला की ह्यातली एखादं व्यसन करतोच, त्याच्या मनापासून नसतं, दुसऱ्याच्या संगतीने ते लागतं. दुसऱ्याच्या संगतीमुळे ह्याला ह्या व्यसनाने गाठलं आणि तो त्यातला व्यसनी झाला. त्याबरोबर संगतीचेही परिणाम आहेत असे दिसून येईल. व्यसनाचा परिणाम व्यसनी जीवाला भोगावा लागेल, पण व्यसन लागण्यास संगत मात्र कारणीभूत होते. आता जे व्यसन लागले ते तर भोगावं लागेलच, पण व्यसन लागण्याला संगत कोणाची? जो कोणी आहे तो संगत करतो आणि ह्याला त्याची सवय लावून देतो.
असा संगती परिणाम प्राणीमात्रात दिसून येणार नाही. आता ते झालं, हे कुठलं पाहिलं मनुष्यात. पण गाई गुरं झालं, आपण पाळीव प्राणी पाहतो ते, आणि दुसरे एखाद्या घरात दोन कुत्रे असते सांभाळलेले. एक कुत्रं स्वतःची भाकरी खातं आणि पुन्हा उरलेली भाकरी उचलून कुठंतरी जाऊन लपवून ठेवतं, पण दुसरं कुत्रं तसं करत नाही. म्हणजे हे कुत्रे, मांजर, हरीण, गाई, बैल, गुरं एकमेकाच्या एकमेकाला स्वभावाचा परिणाम होत नाही. त्यांच्या संगती जवळ असू द्या. म्हणताना म्हणतो आपण की ढवळ्या शेजारी बांधला पवळ्या, हे म्हणायचं आहे, पण पवळ्याला काही बदल लागत नाही. ढवळा ढवळ्याचा असतो आणि पवळ्या पवळ्याचा असतो. पण मनुष्यात मात्र ते बदल होत असतात. मनुष्य मात्रा ठळकपणे दिसणारा गुण आहे. लांडग्या लांडग्याच्या संगतीत त्यांना निराळे वळण लागले किंवा हरणाच्या संगतीत हरणात निराळा वर्तणुकीचा प्रकार झाला असे दिसून येणार नाही. पण माणसाने हत्तीला, घोड्याला, कुत्र्याला, पोपटाला निरनिराळे वळण लावल्याचे दिसून येते. मात्र आपण जो प्राणी पाळला आहे त्या प्राण्याच्या ठिकाणी आपण मात्र त्याच्या ठिकाणी काहीतरी सवय लावतो. ते ते जसं असेल. मग आता कोणत्या गाईला, कोणत्या बैलाला नुसतं नाव हाक घेतले की ते हंबरतं तरी नाही तर आपल्याकडं तरी येतं. कुत्रं मांजर त्यातसुद्धा काहीतरी शिकवलं तरी ते पण करतं. पोपटाला तर शिकवतात, पोपट जसं शिकवल तसा बोलतो. माणसाने स्वतःच्या संगतीत येईल त्याला बदलवलं, बाकीचे कळपानी एकमेकाला कधीच बदलवलं नाही. म्हणजे मनुष्य स्वतःही बदलतो आणि इतरांनाही बदलवत असतो. मनुष्य जीवाकडून तिर्यक योनीच्या जीवावर परिणाम झालेला जर दिसून येतो तर मानवा मानवात संगतीने फेरफार होतात असे दिसून येईल. आपण जर सामान्यतः इतर प्राणीमात्राच्या ठिकाणी असे संगती करतो, मग मनुष्यात तर सहजच होईल. एका मनुष्याचा दुसऱ्या मनुष्याच्या ठिकाणी संगत लागली की काय लागल सवय, तो नुसताच व्यसनाची सवय करतो असं नाही, बोलण्याची ढबसुद्धा त्याच्यासारखी ह्याला यायला लागते. हा जसा हाका मारतो बोलतो तसा हा पण तसाच, कारण त्याचं जवळ राहून राहून त्यालाही ती सवय लागते. मग जसा त्याचा स्वभाव तसा ह्याचा स्वभाव व्हायला बघतो. हे केवळ झालं मनुष्याचं आणि संगतीचा दोष म्हणून.
मानवी देहाची ही विशिष्ट योजना ईश्वर निर्मित आहे. यावरून ईश्वराचा हेतू यातून निराळा आहे हे दिसून येईल. यातूनच भगवत प्राप्तीची योजना ईश्वरी हेतूने आहे हे दिसून येईल. आता खुलासा काय केला की सगळ्या मनुष्यात संगतीचा दोष होतो. असं का? तर हे देवाने त्याला जन्माला येतानाच त्याच्या ठिकाणी करून दिले की मनुष्य संघप्रिय आहे, एकटा कधी राहत नाही, मिसळून राहतो आणि मग आपला त्याच्यावर त्याचा त्याच्यावर परिणाम होतो. हा जर संगतीचा परिणाम ईश्वराच्याच तयारीतून झाला असेल तर ईश्वराला काहीतरी हेतू असेल ना, उगीच केलं आहे का असं? तर त्याचं कारणच आहे की संगतीनंच भगवत प्राप्तीकडे वळेल. म्हणून हा संगत करतो इतराची, पण ह्यानी संताची संगत केली तर संताचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथी, ह्या ह्या संगतीचा याच्यावर परिणाम होईल. यासाठी ईश्वराने अशा तऱ्हेनं संगतीप्रमाणे वागावं, संगतीचे परिणाम होतील असं त्यावेळेस करून ठेवलेलं आहे. तो स्वभाव आपला बनलेला आहे आणि त्याचा आपल्यावर असा परिणाम होतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त.